सोलापूर लोकसभा निवडणुकीसाठी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात चुरशीने मतदान झाले, पण 4 जूननंतर पंढरपूर मंगळवेढातून महाविकास आघाडीकडून कोण तुतारी फुंकणार याचीच चर्चा सुरू झाली आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी शरद पवारांची साथ सोडून भाजपच्या तंबूत दाखल झाले आहेत. त्यामुळे पंढरपूर मंगळवेढातील नेतृत्वाची राष्ट्रवादीतील स्पेस कोण भरून काढणार असाही सवाल उपस्थित होत आहे. पंढरपूर मंगळवेढा पोटनिवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार भगीरथ भालके यांचा निसटता पराभव झाल्यानंतर त्यांना विठ्ठल कारखानाही राखता आला नाही. पण त्यानंतर अभिजित पाटील यांच्या रूपाने शरद पवार यांनी या मतदारसंघात नवीन चेहरा गळाला लावला. शरद पवारांनी विठ्ठल कारखान्यावर कार्यक्रम घेत अभिजित पाटलांचा थेट राष्ट्रवादीत प्रवेश घडविला. त्याच कार्यक्रमात शरद पवारांनी अभिजित पाटील यांची विधानसभेची उमेदवारीचे संकेत दिले होते. अभिजित पाटील यांच्या राष्ट्रवादीतील एंट्रीने नाराज झालेले भगीरथ भालके यांनी हैदराबाद येथे जाऊन KCR यांच्या BSRमध्ये प्रवेश केला. पण KCR यांच्या BRSचा तेलंगणा विधानसभा निवडणुकीत दणदणीत पराभव झाला. त्यामुळे भालके समर्थकांचीही चलबिचल सुरू झाली आहे. दुसरीकडे सत्ताधारी आमदार समाधान आवताडे यांनी लोकसभा निवडणुकीत सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार राम सातपुते यांच्यासाठी परिश्रम घेतले. त्यांच्यासोबत प्रशांत परिचारकही होते. या दोघांपैकी एक जण हा भाजपचा विधानसभेचा उमेदवार असणार आहे. पण राष्ट्रवादीचे या मतदारसंघातील संभाव्य उमेदवार अभिजित पाटील यांना निवडणुकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गळाला लावले. त्यामुळे भाजपमध्ये विधानसभेसाठी आमदार समाधान आवताडे, अभिजित पाटील आणि प्रशांत परिचारक हे 3 दावेदार झाले आहेत. मात्र फडणवीसांनी या तिघांनाही लोकसभेसाठी या मतदारसंघातून मताधिक्य देण्याची अट घातली आहे. त्यामुळे मताधिक्य मिळाले तर संधी कुणाला मिळणार याची चर्चा आता पंढरपूर मंगळवेढ्यात सुरू आहे. एकाला संधी मिळाल्यावर दुसरे दोघे काय करणार असाही प्रश्न आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना भगीरथ भालके यांनी पाठिंबा दिला. लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून भालके यांना विधानसभेची बांधणी करणे शक्य असतानाही त्यांनी ठराविकच सभा घेतल्या. त्यामुळे भालके यांचा विधानसभेसाठी काय निर्णय असेल हा प्रश्न आहे. सद्यस्थितीत महाविकास आघाडीतील शिवसेनेचे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची क्रेज दिसून आली आहे. राष्ट्रवादीच्या उमेदवाराला पोटनिवडणुकीत लाखापेक्षा अधिक मते मिळाल्यामुळे ही जागा राष्ट्रवादीलाच मिळणार हे निश्चित मानले जात आहे. त्यामुळे या मतदारसंघातून त्यांचा उमेदवार कोण असणार याची चर्चा सध्या सुरू आहे. अभिजित पाटील यांना भाजपतून संधी न मिळाल्यास ते परत महाविकास आघाडीत येणार का? त्याच पद्धतीने प्रशांत परिचारक यांच्याबाबत तशी चर्चा सुरू आहे. सोलापूरच्या राजकारणात अकलूजचे मोहिते पाटील, सांगोल्याचे देशमुख आणि पंढरपूरचे परिचारक हे एकत्र समीकरण होते. ते विधानसभा निवडणुकीत पुन्हा दिसणार का? भगीरथ भालकेही महाविकास आघाडीचे उमेदवार होणार का? याचीही चर्चा रंगली आहे. पण त्यासाठी आपल्याला 4 जूनचा निकाल आणि त्यानंतर विधानसभा निवडणुकीपर्यंत वाट बघावी लागणार आहे.